नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Marathi Gk या यूट्यूब चॅनलवरती सर्वांचे स्वागत आहे. तर पहा, आजच्या व्हिडिओमध्ये आपण नोंदणी व मुद्रांक भरतीमध्ये जेवढे काही प्रश्न तुम्हाला परीक्षेमध्ये विचारण्यात आले होते ते सर्व प्रश्न पहा आज आपण कव्हर करणार आहोत. तरी तुम्ही चॅनल जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ नक्कीच बघावयास मिळतील. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर पहा, या ठिकाणी प्रश्न क्रमांक पहिला असा आहे, राजा केळकर वस्तुसंग्रहालय खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन पुणे. तर पुणे या ठिकाणी पहा राजा केळकर वस्तुसंग्रहालय आहे. प्रश्न क्रमांक दुसरा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे महाधिवक्ता खालीलपैकी कोण आहेत? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन बीरेंद्र सराफ. तर पहा, महाराष्ट्र राज्याचे सध्याचे महाधिवक्ता कोण आहेत? तर ते बीरेंद्र सराफ हे आहेत. प्रश्न क्रमांक तिसरा, मुघल साम्राज्याचा पहिला सम्राट पुढीलपैकी कोणता होता? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा बाबर. तर बाबर हा पहा मुघल साम्राज्याचा पहिला सम्राट होता. प्रश्न क्रमांक चौथा, तारापूर हा अणु अणुविद्युत प्रकल्प खालीलपैकी कोणत्या जिल्ह्यामध्ये आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार पालघर. तर पालघर या जिल्ह्यामध्ये पहा तारापूर हा अणुविद्युत प्रकल्प आहे. प्रश्न क्रमांक पाच पहा, मन्नारचे आखात खालीलपैकी कोणत्या दोन देशादरम्यान आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन भारत आणि श्रीलंका. तर मन्नारचे आखात हे पहा भारत आणि श्रीलंका या दोष या दोन देशादरम्यान आहे. प्रश्न क्रमांक सहा, मानवी हृदय हे किती कप्प्याचे आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन चार. तर मा मानवी हृदय हे पहा एकूण चार कप कप्प्याचं आहे. प्रश्न क्रमांक सात, तीन स्तरीय पंचायत राज व्यवस्थेमध्ये सर्वात वरचा स्तर खालीलपैकी कोणता आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा जिल्हा परिषद. तर तीन स्तरीय पंचायत राज व्यवस्थेमध्ये सर्वात वर वरचा स्तर कोणता आहे? तर तो जिल्हा परिषद हा आहे. प्रश्न क्रमांक आठ, खालीलपैकी कोणत्या वर्षी वसईचा तह झाला होता? तर ऑप्शन क्रमांक चार पहा सन अठराशे दोनमध्ये. तर सन अठराशे दोन या वर्षी वसईचा तह झालेला होता. प्रश्न क्रमांक नऊ, पश्चिम घाट आणि पूर्व घाट खालीलपैकी कोणत्या ठिकाणी एकत्र येतात? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक निलगिरी पर्वत. तर पश्चिम घाट आणि पूर्व घाट हे पहा निलगिरी पर्वत या ठिकाणी एकत्र येतात.
प्रश्न क्रमांक अकरा पहा, सन अठराशे सत्तावन्नचा उठाव झाला तेव्हा भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, लॉर्ड कॅनिंग. तर पहा, सन अठराशे सत्तावन्नचा उठाव जेव्हा झाला होता तर तेव्हा पहा भारताचे गव्हर्नर जनरल कोण होते? तर ते लॉर्ड कॅनिंग हा होता. प्रश्न क्रमांक बारा, सविनय कायदेभंगाची चळवळ डॅश या निर्मूलनाने सुरू झाली. तर ऑप्शन क्रमांक एक मिठाचा कायदा. तर सविनय कायदेभंगाची चळवळ ही पहा मिठाचा कायदा मिठाचा कायद्याच्या निर्मूलनाने सुरू झाली. प्रश्न क्रमांक तेरा, छत्रपती संभाजी महाराज यांची समाधी खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आहे? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, तुळापूर या ठिकाणी. तर छत्रपती संभाजी महाराज समाधी ही तुळापूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक चौदा, नितीन गडकरी हे खालीलपैकी कोणत्या खात्याचे मंत्री आहेत? तर ऑप्शन क्रमांक तीन केंद्रीय रस्ते वाहतूक आणि महामार्ग मंत्री या खात्याचे पहा नितीन गडकरी हे मंत्री आहेत. प्रश्न क्रमांक पंधरा, लोकमान्य टिळकांचे खालीलपैकी कोणते वृत्तपत्र आहेत? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, केसरी. तर लोकमान्य टिळकांचे केसरी हे वृत्तपत्र आहे. प्रश्न क्रमांक सोळा, जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळ खालीलपैकी कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, गांधीनगर. तर गांधीनगर या ठिकाणी जयप्रकाश नारायण आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे. प्रश्न क्रमांक सतरा, भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प महाराष्ट्रात कोठे आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, तारापूर या ठिकाणी. तर भारतातील पहिला अणुऊर्जा प्रकल्प हा महाराष्ट्रातील तारापूर या ठिकाणी आहे. प्रश्न क्रमांक अठरा, भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना डॅशमध्ये झाली. तर ऑप्शन क्रमांक दोन सन अठराशे पंच्याऐंशीमध्ये. तर भारतीय राष्ट्रीय काँग्रेसची स्थापना ही सन अठराशे पंच्याऐंशीमध्ये झालेली आहे. प्रश्न क्रमांक एकोणीस, आणीबाणी विषयक तरतूद खालीलपैकी कोणत्या देशाकडून भारताने घेतलेली आहे? तर पहा या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन क्रमांक एक जर्मनी. तर पहा आणीबाणी विषयक जी तरतूद होती तर ती पहा आपल्या भारताने जर्मनी या देशाकडून घेतलेली आहे. प्रश्न क्रमांक वीस, डॅश हे शब्द बेचाळीसव्या घटना दुरुस्ती सन एकोणीसशे शहात्तरमध्ये घटनेमध्ये समाविष्ट केले.
तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, वरीलपैकी सर्व. म्हणजेच पहा कोणकोणते शब्द बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये समाविष्ट केलेले आहे. तर पहा पहिला आहे समाजवादी, दुसरा आहे धर्मनिरपेक्ष आणि तिसरा आहे एकात्मिका. हे जे तीन शब्द आहेत तर ते पहा बेचाळीसव्या घटना दुरुस्तीमध्ये एकोणीसशे शहात्तरमध्ये समाविष्ट केलेल्या आहेत. प्रश्न क्रमांक एकवीस, लहुजी वस्ताद किंवा लहुजी राघोबा साळवे यांच्याबद्दल खालीलपैकी कोणते विधान योग्य नाही? तर कोणते विधान योग्य नाही? तर पहा या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक दोन, लहुजी वस्ताद किंवा लहुजी राघोबा साळवे हे ब्राह्मण कार्यकर्ते होते, हे विधान बरोबर नाही. प्रश्न क्रमांक बावीस, भारतीय व्यापारातील ईस्ट इंडिया कंपनीची मक्तेदारी खालीलपैकी कोणत्या वर्षी संपुष्टात आली? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, सन अठराशे तेरा या वर्षी. तर भारतीय व्यापारातील ईस्ट इंडिया कंपनीची मक्तेदारी ही सन अठराशे तेरा या वर्षी संपुष्टात आलेली होती. प्रश्न क्रमांक तेवीस, आशियाई हिवाळी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये किती देश सहभागी झाले होते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा चौतीस. तर आशियाई हिवाळी स्पर्धा दोन हजार पंचवीसमध्ये पहा एकूण चौतीस देश सहभागी झाले होते. प्रश्न क्रमांक चोवीस, भारतातील कोणते राज्य हे सर्वात मोठे बॉक्साईट उत्पादक राज्य आहे? तर ऑप्शन क्रमांक एक ओडिसा. तर पहा भारतातील ओडिसा हे राज्य सर्वात मोठे बॉक्साईट उत्पादक राज्य आहे. प्रश्न क्रमांक पंचवीस, जांभी मृदा म्हणजेच लेटराईट मृदा खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये आढळते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा महाराष्ट्र. तर जांभी मृदा ही पहा महाराष्ट्र या राज्यामध्ये आढळते. प्रश्न क्रमांक सव्वीस, काझीरंगा राष्ट्रीय उद्यान खालीलपैकी कोणत्या प्राण्यासाठी विशेष प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन एक शिंगी गेंडा. तर काझीरंगा राष्ट्रीय उद्यान हे पहा एक शिंगी गेंडा या प्राण्यासाठी विशेष ते प्रसिद्ध आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, महाराणी येसुबाई खालीलपैकी कोणाच्या पत्नी होत्या? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, तर महाराणी येसुबाई हे पहा छत्रपती संभाजी महाराज यांच्या त्या पत्नी होत्या. पुढचा प्रश्न आहे, जनरल डायरने जालियनवाला बाग हत्याकांड केव्हा घडवून आणले? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, तेरा एप्रिल सन एकोणीसशे एक सन एकोणीसशे एकोणीस या दिवशी पहा जनरल डायरने जालियनवाला बाग हत्याकांड हा घडवून आणलेला होता.
नेक्स्ट क्वेश्चन आहे, प्लासीचे युद्ध हे खालीलपैकी कोणामध्ये झाले होते? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, सिराजुद्दौला आणि इंग्रज. तर पहा, सिराजुद्दौला आणि इंग्रज या दोघांमध्ये प्लासीचे युद्ध हे झाले होते. पुढील प्रश्न आहे, शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस खालीलपैकी कोणत्या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, नवी दिल्ली. तर शाश्वत विकास परिषद दोन हजार पंचवीस ही नवी दिल्ली या ठिकाणी आयोजित करण्यात आली होती. नेक्स्ट क्वेश्चन आहे, बेकिंग सोड्याचे खालीलपैकी कोणते रासायनिक सूत्र आहे? तर ऑप्शन क्रमांक एक N A H C O three हे पहा बेकिंग सोड्याचे रासायनिक सूत्र आहे. नेक्स्ट क्वेश्चन आहे, भारताच्या मध्यातून गेलेला कर्कवृत्त ट्रॉपिक ऑफ कॅन्सर खालीलपैकी कोणत्या राज्यातून जात नाही? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, ओडिसा. तर भारताच्या मध्यातून गेलेला कर्कवृत्त ट्रॉपिक ऑफ कॅन्सर हे पहा ओडिसा या राज्यातून जात नाही. प्रश्न क्रमांक तेहतीस, खालीलपैकी कोणता भारताचा प्रमुख भूरूपिक विभाग नाही? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, दक्षिणेकडील पर्वत. तर पहा, दक्षिणेकडील पर्वत हा भारताचा प्रमुख भूरूपिक विभाग नाही. प्रश्न क्रमांक चौतीस, पश्चिम बंगालमधील आसनसोल येथील चित्तरंजन हे शहर कोणत्या उद्योगासाठी प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, रेल्वे इंजन. तर पश्चिम बंगालमधील आसनसोल येथील चित्तरंजन हे जे शहर आहे तर ते पहा रेल्वे इंजिने या उद्योगासाठी ते प्रसिद्ध आहे. प्रश्न क्रमांक पस्तीस पहा, बँकिंग प्रणालीतील कोणती संस्था अर्थव्यवस्थेतील चलन पुर चलन पुरवठ्याचे नियमन आणि नियंत्रण करते? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक एक, भारतीय रिझर्व्ह बँक. तर पहा, बँकिंग प्रणालीतील कोणती संस्था आहे तर ती भारतीय रिझर्व्ह बँक ही जी संस्था आहे तर ती पहा अर्थव्यवस्थेतील चलन पुरवठ्याचे नियमन आणि नियंत्रण करते. प्रश्न क्रमांक छत्तीस, महाराष्ट्रातील डॅश हा सह्याद्री पर्वतरांग म्हणून ओळखला जातो. तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन, पश्चिम घाट. तर महाराष्ट्रातील पश्चिम घाट हा सह्याद्री पर्वतरांग म्हणून ओळखला जातो. पुढचा प्रश्न आहे प्रश्न क्रमांक सदतीस, भारतातील सर्व राज्यादरम्यान क्षेत्रफळाच्या दृष्टीने महाराष्ट्र राज्याचा कितवा क्रमांक आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, तिसरा. तर भारतातील सर्व राज्यादरम्यान क्षेत्रफळाच्या दृष्टीने आपल्या महाराष्ट्राचा क्रमांक हा पहा तिसरा क्रमांक आहे.
प्रश्न क्रमांक अडतीस, वटवाघळाचा समावेश पुढीलपैकी कोणत्या वर्गामध्ये होतो? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, सस्तन. तर वटवाघळाचा समावेश हा सस्तन या वर्गामध्ये होतो. प्रश्न क्रमांक एकोणचाळीस, नायटिंगेल पुरस्कार कोणत्या क्षेत्राशी संबंधित आहे? तर ऑप्शन क्रमांक तीन नर्सिंग. तर नायटिंगेल पुरस्कार हा नर्सिंग या क्षेत्राशी संबंधित आहे. प्रश्न क्रमांक चाळीस, भूदान चळवळ खालीलपैकी कोणत्या व्यक्तींनी सुरू केली? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, विनोबा भावे. कोण आहे? विनोबा भावे या व्यक्तीने भूदान चळवळ ही सुरू केलेली होती. प्रश्न क्रमांक एक्केचाळीस असा आहे, महाराष्ट्र राज्याची विभागणी ही किती नैसर्गिक प्राकृतिक विभागामध्ये केली जाऊ शकते? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, एकूण तीन. तर महाराष्ट्र राज्याची विभागणी ही पहा एकूण तीन नैसर्गिक प्राकृतिक विभागामध्ये केली जाऊ शकते. प्रश्न क्रमांक बेचाळीस, भारतीय संविधान कधी अंगीकृत करण्यात आले होते? तर ऑप्शन क्रमांक तीन पहा, सव्वीस नोव्हेंबर सन एकोणीसशे एकोणपन्नास या दिवशी पहा भारतीय संविधान हे अंगीकृत करण्यात आलेले होते. प्रश्न क्रमांक त्रेचाळीस, डब्ल्यू सी बॅनर्जी म्हणजेच व्योमेशचंद्र बॅनर्जी यांचे भारताच्या इतिहासात काय महत्त्व आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार. तर ते पहा व्योमेशचंद्र बॅनर्जी यांच्या भारताच्या इतिहासामध्ये काय महत्त्व आहे? तर ते काँग्रेसचे पहिले रा अध्यक्ष होते. प्रश्न क्रमांक चौवेचाळीस, दोन हजार पंचवीसमध्ये परकीय थेट गुंतवणूक गुंतवणुकीत खालीलपैकी कोणते राज्य अग्रेसर आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा, महाराष्ट्र. तर दोन हजार पंचवीसमध्ये परकीय थेट गुंतवणूक आपलं महाराष्ट्र हे राज्य अग्रेसर आहे. प्रश्न क्रमांक पंचेचाळीस, खालीलपैकी कोणत्या राज्यामध्ये महान जीवित चोल वंशाच्या काळातील प्रसिद्ध बृहदेश्वर मंदिर आहे? तर या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक तीन तामिळनाडू. तर पहा तामिळनाडू या राज्यामध्ये महान जीवित चोल वंशाच्या काळातील प्रसिद्ध बृहदेश्वर हे मंदिर आहे. प्रश्न क्रमांक शेहेचाळीस, औष्णिक ऊर्जा प्रकल्पात मुख्यत्वे खालीलपैकी कोणत्या इंधनाचा वापर केला जातो? तर ऑप्शन क्रमांक चार कोळसा. तर पहा औष्णिक ऊर्जा प्रकल्पामध्ये मुख्यत्वे कोळसा या इंधनाचा वापर केला जातो. प्रश्न क्रमांक सत्तेचाळीस, मुघल काळातील प्रसिद्ध ग्रंथ अकबरनामा कोणी लिहिला आहे? तर ऑप्शन क्रमांक एक पहा अबुल फजल. तर मुघल काळातील प्रसिद्ध ग्रंथ अकबरनामा हा अबुल फजल यांनी लिहिलेला आहे.
प्रश्न क्रमांक अठ्ठेचाळीस, जी सेवन परिषद दोन हजार पंचवीस ही खालीलपैकी कोणत्या ठिकाणी भरवण्यात आलेली होती? तर ऑप्शन क्रमांक दोन पहा, कॅनानास्किस अल्बर्टा कॅनडा. कोणता आहे? कॅनानास्किस अल्बर्टा कॅनडा या ठिकाणी जी सेवन परिषद दोन हजार पंचवीस ही भरवण्यात आलेली होती. प्रश्न क्रमांक एकोणपन्नास, हडप्पा संस्कृतीचा शोध पुढीलपैकी कोणी लावला होता? तर ऑप्शन क्रमांक चार पहा, दयाराम सहानी. तर दयाराम सहानी पहा यांनी हडप्पा संस्कृतीचा शोध हा लावलेला होता. प्रश्न क्रमांक पन्नास, संविधानाच्या खालीलपैकी कोणत्या अनुच्छेदात भारताच्या राष्ट्रपतीद्वारे केल्या जाणाऱ्या आणीबाणीच्या जाहीरनाम्याबद्दल उल्लेख आहे? तर पहा, या प्रश्नाचं उत्तर पहा ऑप्शन क्रमांक चार, अनुच्छेद तीनशे बावन्न. तर संविधानाच्या पहा अनुच्छेद तीनशे बावन्न या अनुच्छेदामध्ये भारताच्या राष्ट्रपतीद्वारे केल्या जाणाऱ्या आणीबाणीच्या जाहीरनाम्याबद्दल उल्लेख केलेला आहे.